तर नमस्कार पब्लिक, भरपूर जणांनी इंस्टाग्रामवरती DM केलेले की Tejas log कधी बनवतोय. तर आज फायनली आज आपण लॉग बनवत आहोत आणि शेतीबद्दलचे लॉग आज भरपूर वर्षांपूर्वी आम्ही आज शेती करतो आणि तिचे लॉग आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि मागे आमचे बाबा बघा, भरपूर वर्षांपूर्वी बाबांचं वय आता 90 असेल ना, 90 वर्षांचे बाबा आहेत. म्हणजे 30 वर्षाची जी तळमळ होती शेतीची, ती अजूनही तीच तळमळ बाबांच्यात आहे. तर बाबा, तुम्हाला कसं वाटतं की आपण आज शेती करतो?
बरं वाटतं.
हा, ते कॅमेऱ्यामध्ये बोला, कॅमेऱ्यामध्ये बोला.
बरं. चांगलं वाटतंय शेती करायला.
तर अजूनही तीच तळमळ आहे, कारण बघा एवढा वयोवृद्ध माणूस झालाय तरी अजून तीच तळमळ शेतीसाठी. आणि हीच म्हणजे आपली मराठी समाजाची संस्कृती आहे की आपण ही जी शेती आहे ती आपण जपली पाहिजे. आणि आता बघूया ती शेती कशी करतात या. तर बघूया आपण शेतामध्ये गेलो आहोत आणि इकडे इकडे असं आता हे जे कसे करतात बघा, ते दाखव. याला आव्हान खणणं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते काय माहित नाही, पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, हे असे खणले जाते, तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षात. आणि माणूस किती एज्युकेटेड असला तरी शेतीची कामं सुद्धा यायला पाहिजेत, कारण बाबा म्हणतात की माणसाला शेती असली तर मोठं संपत नाही, कारण पैशासाठी नाही तर आपण पोटासाठी शेती केली जाते. आणि बघूया, तर याशी आपण माती काढून घेऊया आणि नंतर याशी बांधली जाते. तर ही मूठ अशी आपण बांधलेली आहे आणि असे भरपूर सारे मूठ बांधलेले आहेत. आणि आज सगळा हा खणून आणि उद्या लावणी केली जाईल. आणि उद्याचं सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवेन की कसं लावणी करतात. आता हे बघा, हे संपूर्ण हे एकदम सगळं खणून घेतलेले आहे सगळे. हे जी एक गुंठ्यामध्ये जी केलेली आहे, जाळ पेरलेली आहे ती उद्या तुम्हाला मी नक्कीच सगळी खणून झाल्यावर नक्कीच तुम्हाला लावताना दाखवेन. तर गाईज, आपण तुम्हाला दाखवलेली आहे की कसं आव्हान खणतात आणि त्याच्या पुढे आपण बघूया चिखल कसा करतात. बघा, इथे आमचे काका सुद्धा शेती करतात बघा. त्यांची माणसं आज आली नाहीयेत, उद्या येणार आहेत.
शेती पहिले आपण भरपूर करायचो, कारण आता काही म्हणजे वर्षानंतर शेती कमी केली आहे. आणि हे आमच्या प्रत्येक गावामध्ये जी एक आजूबाजूची गावं आहेत, म्हणजे प्रत्येक जण शेती करतो. हे बघा, आणि बघा हा ट्रॅक्टर आहे आणि तिथं तो चिखल करणार, कारण लावण्यासाठी ती जी माती असते ती एकदम मऊ होते आणि चांगली लावता येते. बघा, ही जी जेवढी ही शेती आहे ती आपलीच आहे. बघा, तरी अजून यावर्षी सुद्धा भरपूर शेती केली आपण. तिकडे आजोबा बघा अजून शेतामध्ये काम करतात. व्ह्यू बघा, मागे बिल्डिंग आहे हिरानंदानी. बघा, आपण शेतामध्ये आलो आहोत. इकडं बाबांची कामं चालू आहेत. बघा, बेन्नी बेन्नी काढतात बाबा. हे जे जुने शब्द आहे ते आम्ही बाबांकडून शिकलो आहोत. बघा, म्हणजे शेताचा जो बांध असतो हा, त्याच्या बाजूला जो गवत असतो ते पूर्ण साफ केलं जातं. त्याच्याने जी तुम्ही लागवड करता ती सुंदर आणि चांगली होते. बघा, खूप वर्षांपूर्वी बाबांची एज 90 आहे, तरी पण बघा शेतीसाठी किती तळमळ असते बाबांची. बघा, तिथे जो बिल होता त्याच्यामध्ये तो गवत टाकून, कारण बाजूच्या शेतामध्ये पाणी नको जायला म्हणून जो हा गवत आहे तो त्या बिलामध्ये टाकतो.
ये पडर पाण्या पडर पाण्या कर पाणी पाणी. बळीराजा वाट पाही कर जरा गाई हा. कोकिळा माझी दमली थकली नाही गात गाणी.
करतात. म्हणजे प्रत्येक जण जेव्हा पावसाला येतो प्रत्येकाला तळमळ असते की शेतीची कामं कशी कंप्लीट व्हावी, कधी पूर्ण होतील. बघा, ही सुद्धा कामं करत आहे. इकडं मावशी सुद्धा बघा कसं करत आहे. बघा, तर आजोबा सुद्धा शेतीची कामं करत आहेत. बाबा, तुम्हाला कसं वाटतंय शेतीची कामं करताना?
हं?
कसं वाटत आहे?
वा.
हा?
पहिल्यापासून करत आलो ना.
हा, सुंदर वाटत असेल ना?
हा.
किती वर्ष झाली तुम्ही करता शेतीची कामं अशी?
काय? अरे बुवा, आमचा जन्मच काला शेतीचं काम करून.
हो, बरोबर आहे, बरोबर. बघा, आजोबांना सुद्धा शेतीची कामं म्हणजे पहिलेपासून. बघा, आजी पण तिकडे करत आहे. आजी, हात करा, हाय करा, हाय. हा, तर आजची शेतीची जी कामं असतील ते सगळी आजच्या दिवसात आवरून घेतील आणि उद्या लागवडीची व्हिडिओ बनवणार मी आणि नक्की पोस्ट करणार लगे उद्याच. आणि तुम्ही आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आजची ही आपली पहिलाच लॉग होता, त्यामुळे थोडं समजून घ्या आता. आणि मी 2 दिवसामध्ये जेव्हा यूट्यूब चॅनल खोलला तेव्हा तुम्ही चांगलाच प्रतिसाद दिला, कारण 2 दिवसामध्ये 1500 सबस्क्राईब तुम्ही पूर्ण केले आणि तुमचा मी अख्ख्या पब्लिकचा यूट्यूबच्या धन्यवाद करतो. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कसा लॉग वाटला. धन्यवाद.